झेंडा चौकातील दुचाकीच्या अपघातात पती पत्नी गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी सुप्रिया जितेंद्र कांबळे, वय बावन्न, राहणार बामनोली रोड, कुपवाड यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी संकल्प वर्धमान बस्तवडे, वय वर्ष चोवीस, राहणार भोसे, तालुका मिरज याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी हे मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता औद्योगिक वसाहत ते होळकर चौकाकडे एम एच दहा सी जे त्रेचाळीस तीस या मोटरसायकलवरून जात असताना झेंडा चौकात पूर्वेकडून छोट्या रस्त्याने संशयित संकल्प बस्तवडे हा एम एच दहा बी एल शून्य सातशे सहासष्ट या मोटरसायकलवरून इकडे तिकडे न पाहता रस्ता क्रॉस करण्यापूर्वी न थांबता फिर्यादीच्या मोटरसायकलच्या आडवे आला. त्यामुळे फिर्यादीची मोटरसायकल त्यांच्या मोटरसायकलला धडकून मोटरसायकलवरील पती पत्नी रोडवर पडले. त्यांच्या डोक्यास मार लागून ते गंभीर जखमी झालेत. तसेच पत्नीच्या चेहऱ्यास आणि डोक्यास मुक्का मार लागलाय. सुदैवाने नातू देवांश याला कोणतीही इजा किंवा दुखापत झाली नाही. सध्या जखमीवर सांगलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात संशयित संकल्प बस्तवडे याच्या चुकीमुळे झालेला आहे, असे फिर्यादीने तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी संकल्प बस्तवडे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.